हे बघा, आम्ही काय तुम्हाला इश्यू करायचा आहे का?
हा, मग काही पद्धत आहे का तुमच्या अडवायची आम्हाला? हा, हो, तुमच्या इश्यू आहे काय? अहो, आम्ही रस्ता करून तुम्ही करायला आम्ही बगर निवेदन दिलं नाही का आम्ही तुम्हाला?
तुम्ही रस्ता रोको, आम्ही तुमची मंडळी जमली की तुम्ही या ना.
अहो, मंडळ ही कोण आहे? ही कोण आहे? ही मंडळ ही कोण आहे?
किती वेळ थांबणार
अहो, ही कोण आहे मंडळ इथं?
तुम्ही?
अहो, ही मंडळ कोण आहे? काय साहेब बोलायला तुम्ही?
काय तुम्ही किती वेळ तुम्ही ऐका,
काहीतरी पद्धत असते काहीतरी. अहो, काय पद्धत आहे काहीतरी? हा मग म्हणजे बरं, मलाच बोलायला ते मुख्य राहतील का?
मी त्यांच्याशी बोलतो.
अहो, तुम्ही ऐका ना, मग ते मुख्य राहतील का?
बोलावंच लागेल ना.
काय तरी बोलू सर, बसा खाली. उगा आपलं काहीतरी माणूस गेला, आपल्याला फायदा गेला आपलं काही. मग हा, मग हा फायदा नाही, गुन्हे दाखल करा आमच्यावर.
कायद्यात बघा तुम्ही.
काय काय आम्ही उद्या येऊ ना पोलीस समोर येऊ. असं असेल तर आम्ही तुम्हाला विनंती करा, तुमचा गैरफायदा केला साहेब आमचा.
कोणाची आहे?
हा मग ऐका ना साहेब, आमचा विनंती करायलो.
ठीक आहे, मागणीला आम्ही नाही म्हणत नाही, मागणीला नाही म्हणत नाही,
मग जर ऐका ना, बरं जाऊ द्या. आज साहेब, साहेब ऐका ना, काल आत्महत्या केली साहेब.
हे बघा, मागणीला आम्ही नाही म्हटलं का?
साहेब ऐका ना, काल आत्महत्या केली.
अहो
हा हा, तुम्ही म्हणले बा आम्हाला.
किती मिनिटं मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही 10 वाजता सुरू करणार आहे, तुम्ही 10 वाजायच्या आधीच तुम्ही रोडवर येता.
अहो, तेच सांगालो. अहो हा हा, तुम्ही ते आम्हाला सांगा ना.
तुम्ही 10 वाजता म्हटले होते ना, तुम्ही 10 वाजायच्या अगोदर कसे रोडवर येताय?
हा, नाही, आम्ही काहीच म्हणलं नाही तुम्हाला. आम्ही 9 वाजल्यापासून सुरू म्हणलेले साहेब तुम्हाला.
तुम्ही 10 वाजता म्हटलं, आता किती वाजले बघा.
तुम्हाला आम्ही टाइम दिलेला नाही तुम्हाला. आम्ही ऐका ना, 9 वाजल्यापासून सुरू टाइम केला.
मग असं हे बघा, तुम्ही सर्वसामान्य लोकांना वेठीस धरून
हा, नाही, आम्ही धरलाच नाही ना.
डॉक्टर साहेब, काय सांगसाल की आता जे काही पोलीस प्रशासनानं तुम्हाला तंबी दिली किंवा काय सांगितलं, नेमकं काय अडवण्याचा प्रयत्न झाला का?
या ठिकाणी पाहिलं असेल, पोलीस प्रशासन यांना आज 5 दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि टायमावर येऊन या ठिकाणी म्हणतात ते रस्ता रोको करू नका. निश्चित या ठिकाणी निषेधार्ह आहे. या ठिकाणी जर शेतकऱ्यांची अडवणूक करत असतील, या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, आज जर पुन्हा या ठिकाणी अडवलं गेलं, या हिंगोली जिल्ह्यातला पांढरा रस्ता, तुमचा मेन रस्ता काय, पांढरा रस्ते सुद्धा जाम करतील. या ठिकाणी पाहिलं असेल, कालच या औंढा या ठिकाणी शेतकरी आत्महत्या केली आहे. यांची इच्छा आहे का बाबा शेतकऱ्यांनी आत्महत्या करावं म्हणून या ठिकाणी आमचं असं जर अडवणूक करत असतील, निश्चित या ठिकाणी पुन्हा जर असं काय घडलं, कारण आमचा हा रस्ता रोको एक नाहीये, हा तिसरा रस्ता रोको आहे. उद्या सर्कल या ठिकाणी रस्ता रोको आहे. असे आमचे पूर्ण हिंगोली आणि सेनगाव तालुक्यात 16 रस्ता रोको येतं. जर एखादा असं प्रशासन अडवण्याची भूमिका करत असेल, निश्चित त्यांना आम्ही धडा शिकवण्याचं काम करू. नाही निश्चित ज्या पोलिसांच्या पुरत कोणी अडवत असतील त्या पोलिसांवर आम्ही निषेध मोर्चा करून त्या ठिकाणी पूर्ण हिंगोली जाम करू, हे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
एकंदरीत शेतकऱ्यांनाच का अडवलं जाते?
या ठिकाणी त्यांना शेतकरी म्हणजे सोपा वाटतो, कारण पाहिला असेल आज आतापर्यंत तर लुबाडणूक जर पाहिलं असेल शेतकऱ्यांची होते आणि मग म्हणूनच शेतकरी आत्महत्या करतो.
शेतकऱ्यांच्या एवढ्या मागण्या आहेत.
त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्याचा आवाज उठवण्यासाठी आज पाहिला असेल शेतकरी मोठ्या संख्येने आज शेतकरी खरं पाहिलं शेतामध्ये किंवा घरी तोंड दाखवू शकत नाही, कारण पाहिला असेल शेतातलं पीक पूर्ण गेलेलं आहे आणि घरी लेकराबाळाला काय तोंड दाखवावं, उद्या दिवाळी कशी करावं, उद्याचं आता पेरण कसं करायचं रानकाम झाल्यावर, या वंचन शेतकरी असताना याचा गैरफायदा या ठिकाणी शेतकऱ्याचा अधिकार लोक घेत आहेत. निश्चित यांना आपण वाचा फोडून यांना यांची जागा दाखवण्याचे काम या ठिकाणी शेतकरी करतील.
आपण पाहतोय काल मंगेश साबळे यांचा उपोषणाचा 8वा दिवस होता, परंतु त्या ठिकाणी सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी असेल किंवा ते सगळे प्रशासन त्याकडे लक्ष देत नव्हते. या ठिकाणी पण असंच होते का?
या ठिकाणी जर असं मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, निश्चित तुम्ही शेतकऱ्याची अडवणूक करू नका, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. या ठिकाणी नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, कारण आज शेतकरी पूर्ण रस्त्यावर आलेला आहे. शेतकऱ्यांचं पूर्ण आज पाहिलं असेल काल औंढा या ठिकाणी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आज तुमच्या 15 दिवसापूर्वी तुमच्या इथं वसमत झालेली आहे.
वसमतमध्ये पण झाले काल आत्महत्या.
नांदेडला एका शेतकऱ्याची आत्महत्या झाली, नंतर ज्या वडिलाचा 3 वाजता अटॅक होऊन या ठिकाणी मृत्यू झाला आहे. निश्चित या ठिकाणी शेतकऱ्याचे मला सांगा, शेतकरी जर आपली खिशात दोरी बाळगून जर आत्महत्या भीत नसेल, निश्चित तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी दुसऱ्याला या ठिकाणी करण्यासाठी भिणार नाही, म्हणून तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघू नका, एवढं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तुमची नेमकी मागणी काय असणार आहे? काय
या ठिकाणी आम्ही यासाठी रस्त्यावर आलो, पाहिला असेल आज शेतकऱ्यांचा पूर्ण पिकच वाहून गेलं नाही, शेतकऱ्यांचं जीवन पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आज शेतकऱ्यांना दिवाळी कशी साजरी करायची, आज शेतकऱ्यांना उद्याची पेरणी कशी करायची, या ठिकाणी निश्चित पाहिलं असेल शेतकऱ्याजवळ दमडी राहिलेली नाही. शेतकऱ्यांजवळ जे होतं नव्हतं ते आज तुमच्या 3.5 महिन्यापूर्वी आखाडतोंडी खिशातलं उसणं घेतलं, शावकाराचं घेतलं, बँकेचं कर्ज काढलं आणि आज लाखो रुपये जमिनीत टाकलेत. पण आज तुमच्या तोंडचा घास शेतकऱ्यांचा गेला आहे. आज उद्या शेतकऱ्याची दिवाळी होणार नाहीये. आणि निश्चित पाहिलं असेल यामुळं आज शेतकऱ्यांसाठी मागण्या आहेत. पहिली मागणी आहे पूर्ण संपूर्ण कर्जमाफी करा, दुसरी मागणी आहे ओला दुष्काळ जाहीर करा आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी 50,000 रुपये द्या. हे 5 रुपये देऊन आम्हाला लाजवण्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं खेळी करण्याचं मागं लागू नका. आज पाहिलं असेल या ठिकाणचं सरकार आंधळा आणि बहिरं झालेलं आहे, यांना शेतकऱ्याची जाण राहिलेली नाही. ज्या टायमाला निवडणुका होत्या त्या टायमाला देवाभाऊ यांनी घोषित केलं होतं आम्ही तुमची कर्जमाफी करू. आता काय बाबू झोपलास कर तू, आता तुला काय लाज वाटते काहीतरी? कारण पाहिलं असेल कॉर्पोरेटचं कर्ज त्यांनी या ठिकाणी पाहिलं असेल की निश्चित तुम्हाला सांगतो मी 22 लाख कोटी हे मंजूर केलेलं आहे, केंद्राने केलेलं आहे. म्हणजे केंद्राला दिसत नाही का? अहो केंद्र या ठिकाणी कमीत कमी या ठिकाणी पाहिलं त्यांचे मुंबई दिल्ली दौरे नुसते वायफळ दौरे आहेत, फक्त दाखवासाठी दौरे आहेत. हे देखावपणा मला वाटतं या आंधळं बहिरा आणि मुक, कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन यांचं सरकार आहे, हे बंद यांनी करायला पाहिजेत. निश्चित सांगतो तुम्हाला नेपाळमध्ये सुद्धा हे कामुळे घडलं, काल तुमच्या नाकर्तेपणामुळे घडलं. जर तुमच्या वाजता तुमच्या खिशात जर पैसे नाहीत, तर तुमच्या गव्हर्नमेंट जर पैसे नाहीत, तुम्ही खुर्च्या खाली करा. एक दिवस मला मुख्यमंत्री करा सांगतो तुम्हाला, मी या ठिकाणी कर्जमाफी करून दाखवतो, तुम्हाला कशी दाखवतो ते. यामुळे नुसतं आम्हाला खेळण्याच्या मागे लागू नका. या ठिकाणचा जवळपास शेतकरी वर्ग 60% शेतकरी वर्ग आहे आणि 60% जर शेतकरी असेल हा जर रस्त्यावर आला या ठिकाणी काय होईल तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचा अंत बघू नका. कारण पाहिला असेल दर 3.5 मिनिटाला आमचा एक शेतकरी आत्महत्या करतो. उगाच आत्महत्या करत नाहीये, कोणी आत्महत्या करत नाही या ठिकाणी, पण आमच्यावर आज वेळ आलेली आहे, म्हणून तुम्ही अंत बघू नका, हे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार कर्जमाफीसाठी पैसे नाही असं म्हणत आहेत, पण तुम्ही तर कर्जमाफीची मागणी लावून धरलेली आहे.
या ठिकाणचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी विनंती करतो, दादा तुम्ही सकाळी शपथ घेऊ शकता. अहो तुमच्यावर 70,000 कोटीचा घोटाळा म्हणून तुम्ही आणले जाहीर होतं, तुम्ही तुमच्या या पक्षाचा लगेच सकाळी तिकडे उडी मारता एखाद्या कोल्यासारखी. अहो साहेब तुम्हाला लाज वाटत बोलायला, तुम्हाला सोबत नाही बोललं, तुम्ही या आमच्या पूर्ण महाराष्ट्राचं पालनत्व करता आणि तुम्हाला सोपतंय का? याचा अर्थ असा आहे फक्त तुम्ही पोळी भाजायचं काम करतात. निश्चित त्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि जाहीर निषेध करतो. असा नालायक या ठिकाणी सांगतो उपमुख्यमंत्री आपल्याला भेटलाय, कारण पाहिला असेल 70,000 कोटीचा घोटाळा असताना तुम्हाला आज जायची भीती वाटली.
त्या टायमाला तुमचे देवेंद्र फडणवीस बोलत होते, आम्ही पुढे तुमचं लव करणार नाही, काहीतरी मला शब्द येत नाही कारण आम्ही ते पाहिलं नाही कधी, असं मुख्य उप तुमचे देवेंद्र फडणवीस म्हणत होते. आणि बाबा दुसऱ्या दिवशी काय झालं लगेच तुम्ही त्यांना तुमच्याजवळ घेतलं, आम्ही घेणार नाही, घेणार नाही, घेणार नाही. यामुळं मला वाटतं अजितदादा पवार यांनी सुज्ञ या ठिकाणी पाहिलं असेल, त्यांनी आज पूर्ण राजकारणामध्ये चांगले आहेत ते, त्यांना चांगली सुदबुद्धी या ठिकाणी मिळो आणि शेतकऱ्याचं कर्ज तात्काळ त्यांनी मान्य करावं.